Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. चौघांच्या खून प्रकरणी जयसिंगपूर न्यायालयाने एकाला सुनावली फाशीची शिक्षा. पत्नीच्या चारित्र्याच्या संशयावरून पत्नी, सासू यांच्यासह चौघांचा खून केल्याप्रकरणी जयसिंगपूर येथील अतिरिक्त सत्र व जिल्हा न्यायालयाने एकास फाशीची शिक्षा सुनावली. एकाच वेळी चौघांना फाशीची शिक्षा होण्याची जयसिंगपूर न्यायालयाच्या इतिहासातील ही पहिली घटना आहे. प्रदीप विश्वनाथ जगताप, वय वर्ष 35, राहणार शिरगावे मळा, यड्राव, मूळ गाव कवठेगुलंद, तालुका शिरोळ असे शिक्षा झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत माहिती अशी, प्रदीप विश्वनाथ जगताप याने आपली पत्नी रुपाली प्रदीप जगताप हिच्यावर चारित्र्याचा संशय घेऊन 6 ऑक्टोबर 2018 रोजी यड्राव येथील शिरगावे मळ्यातील घरात जाऊन पत्नी रुपाली, सासू छाया सरपती आयरेकर, मेहुणी सोनाली अभिजित रावण, मेहुणा रोहित श्रीपती आयरेकर यांना मागाच्या लाकडी माऱ्याने डोक्यात मारून त्यांचा खून केला होता. शहापूर पोलीस ठाण्याचे तत्कालीन प्रभारी पोलीस निरीक्षक IS Patil आणि त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक SA Harugade यांनी या गुन्ह्याचा तपास करून न्यायालयात सादर केले होते. या खटल्याची सुनावणी जयसिंगपूर येथील अतिरिक्त सत्र व जिल्हा न्यायालयाचे न्यायाधीश GB Gurav यांच्या न्यायालयासमोर पार पडली. न्यायालयाने या खटल्यात सरकार पक्षातर्फे 24 साक्षीदार सरकारी वकील विद्याधर सरदेसाई यांनी तपासले. आरोपीची मुलगी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असल्याने तिची साक्ष तसेच वैद्यकीय अधिकारी यांचे साक्ष, मयताचे कपड्यावर पडलेले रक्ताचे डाग, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आदींची साक्ष ग्राह्य म्हणून आरोपी प्रदीप विश्वनाथ जगताप याला भारतीय दंड विधान संहिता कलम 302 प्रमाणे फाशीची शिक्षा आणि 10,000 रुपये दंड, दंड न जमा केल्यास 1 वर्षाची सक्त मजुरी अशी शिक्षा ठोठावली आहे. जयसिंगपूर न्यायालयाच्या इतिहासात एखाद्या प्रकरणात एकावेळी 4 व्यक्तींचा खून झाला असल्याची सदर घटना ही दुर्मिळ धरून आरोपीस फाशीची शिक्षा होण्याची ही पहिलीच घटना आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.